नमस्कार आपण पाहत आहात धाडस मराठी न्यूज नगरपालिका धाडस मोहीम प्रभाग क्रमांक सात मधील श्री प्रभुदेव नगर येथील नागरिकांचा आज आक्रोश पाहायला मिळाला येथील नागरिकांचे म्हणणे आहे आम्हाला रस्ता बनवून द्या आम्ही त्यालाच मतदान करणार आम्ही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या त्या आपण पाहू काकू काय समस्या आहेत तुमच्या आमच्या समस्या रोड नाल्या आणि खांब्यावर लाईट तीन समस्या आहे आमचे माणसं ड्रायवर लाईनचे आहेत रात्री बेरात्री कोणत्याही रात्री येते पूर्ण अंधारातून यावं लागते माझं एक लहान लेकरू तो वीस वर्षाचा आहे ते अंधारात रात्रीचं पायपही येते ड्रायवर असून आणि इकडे सगळे लहान लहान लेकरं शाळेत जात नाही पावसाळ्याचे टोंगळाच्यावर पाणी राहते कोणाला दवाखान्यात बाईला न्यायचं असल्या तर त्याला नेता येत नाही ज्याला रोड बनवून देता येत नसेल त्यांना पावसाळ्यात इकडे दोन चकरा घालाव सकाळी एक आणि संध्याकाळी एक मग त्याला समजते का आहे ते हकीकत स्वतःचा परिवार गाडीवर मोटरसायकलवर वर बसून आणून दाखवायचा फक्त मग आम्हाला नाही रोड करून दिले तरी चालते प्रभाग तुमचा किती दोन आहे आणि वार्ड कोणता आहे प्रभुदेवनगर नगर सात नंबर सात नंबर वार्ड आहे काय म्हणजे ते तिकडं चांगले पैशावाले लोक आहेत त्याचेच होते तिकडे गरीबाला काही जीवन असते की नाही काही ते टॅक्स भरते हे टॅक्स भरते काहीच करत नाहीत ना बरोबर सारखं घेतात ना सगळ्याकडून मग सुविधाही सगळ्याला सारख्याच द्यायला पाहिजेत ना उमरखेड्यात जिकडे कर्मचारी आहे तिकडे रोड फोडून डबल तयार करायला तिकडे सिंगल रोड नाही अजून मुरून सुद्धा टाकत नाहीत रोडला छोटे छोटे लेकर शाळेत जाताना भीतीत गाडीवर कसे पडते कसे राहते त्याची त्याला भीती असते घरी येईपर्यंत पाण्याचा तर आहे लेकर नुसते पाण्याने हे होते तर जात नाहीत भीती वाटते द्यायला गाड्या येत नाहीत इकडं लाईन नाही या रोड ना तिकून जा तिकून कॅनॉल ना चिखोल आहे नुसता आम्हाला रोड पाहिजे ऑनलाईन रोड लाईन नाल्या हा लेकर शाळा बुडवत जागताय तेवढ्या पाण्यात चोवीस तास पाऊस सुरू असला तरी आमचे लेकर सुरुवात शाळेत गेले पाहिजे माणसं सुरुवात घरी आले पाहिजे डोंगळ्याच्या वर पाणी राहते इथं रोड वर बोला सगळे मतदान करणार पूर्ण पारबुदेव नगरचे लोक आम्ही मत कोणालाही करणार मागता आमची रोडची समस्या आहे रोड आणि लाईट आता पहा किती अंधार पडला विंचू येतो इकडे खंब्यावर लाईट आहे ना रात्री बेरात्री लेकड्या शाळेतून येते संध्याकाळची पाच वाजता तर लेकडाला खेळा खांब्यासमोर लाइट नाही इकडे लाईट नाही खेळायचं कुठं मग याला खेळा लाइटिंग बुटी खांब्यावर ला पाहिजे की नाही याची जिम्मेदारी कोण घेणार रात्री बेरात्री लेकडं खेळ देत दवाखाना आहे उद्या इमर्जन्सी आहे रस्ते बरोबर नाही सगळे खड्डे विकून दिघून आम्ही जायचं तरी कुठून आज त्या नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे दोन दोन गार्डन आहे मी म्हणतो माणसं तिथंच राहतात का हो इथं माणसं नाही का आहे का जवळपास त्या आनंदनगर मध्ये गट्टू आहे रोड चांगले आहे सुविधा आहे इकडं का नाही बरा तिकडं माणसं आमच्या गरीब वस्तीकडे कोणीच पाहत नाही कोणीच येत नाही असा का बरा इकडेही माणसं राहतात ना भाऊ सर्व टॅक्स घेत आहे सर्व करत आहे टॅक्स तर सर्वच घ्यायले आम्ही तर टॅक्स ला चुकून द्यायला वर्षाला टॅक्स स्वतः भरायलो पण आमच्याला टॅक्स पावते आता सगळं आहे पण नवपट्यावर आम्हाला पाणी नाही मग घरपट्या भरलेलं आम्हाला दिलं एका एकाला सात मध्ये येतील काही रहिवासी जमले आहेत आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊ दादा काय त्रास आहे तुम्हाला त्रास खूप काही आहे दादा आमच्या इकडे लाईट नाही पुन्हा हे, ले हे लेकर पाण्याची आले तर पुन्हा हे लेकरनला शाळेत पाठवू शकत नहीं, आमी नाले पानी ते नहीं। नाही आम्ही नाल्यावर पाणी येते रोड पहा तुम्हीच आले पत्रकार साहेब अमित भाऊ लय त्रास आहे आमच्या लोकांना म्हणजे इथं नुसतं सात क्रमांक मध्ये काही सुविधा नाही नालीवाला नाही रोडवाला नाही ते कचरेवाला तर दूरच झाला रोडवाले पण येत नाही नाही रोड करायला मुरुम टाकत नाही साधा मुरुमचा अर्ज किती वेळेत दिला वर्शा राता रातो रातो ना। ना, किती वर्षापासून वीस वर्षापासून राहतो भाऊ आम्ही इकडं वीस वर्षापासून राहतो कमरे इतकं पाणी राहते या पांदीन गाड्या मोटरसायकल आहे ना दोघ तिघ झालं पल्ले हे रोडचं किती तर दिवस झाले हे रोड करतो करतो म्हणाले हे नगरपालिका आले रोड बरोबर करण्यात भाऊ टाकतो टाकतो म्हणाले मरून टाकणार टॅक्स आम्ही भरून आम्हाला वीस वर्ष झाले रोड काही करणार आणि एक तर लहान लहान लेकर ले। बर। नाले नाले या रोड न जायला अडचण बरसाती बरसातीमध्ये आणि हे नगरपालिकावाले पैसे खाऊन घ्यायला टॅक्स भरून भरून आम्ही तरी रोड देण्यात आम्हाला बरोबर पहिले निवेदन वगैरे दिलेला आहे नाल्या भिल्या वगैरे बांधून द्या पाहिजे आम्हाला रोड उच्ची करून द्या सिमेंट रोड यासाठी भाऊ आम्हाला दुसरं का पैसा फायद्यात नाही मतदान आम्ही कोणाला करतो ज्याला रोड आम्हाला करून दिला त्याला मतदान करतो आम्ही हो। समस्या पूर्णे लोकांची लेकरं आहे लेकर लेक शाळेत जाऊ शकत नाही लेकरांना विचारा लेकर पावसाळ्यात तुम्ही शाळेत जातात का इकडे कमीत कमी आमची वस्तू हजार एक वस्तू आहे भाऊ पडली आज एखादी मथारा माणूस बिमार पडला त्याला या रस्त्याने नेऊ शकत नाही मदतच मरून जायचं ते एखादी डिलिव्हरीची बाईला मदातून नेता येत नाही एवढे धचके लागतात एवढी परिस्थिती बेकार आहे आणि गंभीर आहे आम्ही टॅक्स भरतो नगर परिषदचं सर्व काही करतो मात्र आम्हाला काही सुविधा नाही हे आमच्या लेकरांची पावसाळ्यामध्ये सर्वांची शाळा बुडते त्या नाल्याचे वर पाणी राहते हे कळत नाही लेकर चालले ताळले हे रोड नाही का बेलखेड पांधांता इथपर्यंत होताय आंबाच्या झाडापर्यंत मात्र टिकून श्रीरामाच्या घरापासून तिकडेच केलेला इकडे कोणीच ना, वाली नाही इकडं इथं माणसं राहतात ना हो हे लेकर बाळा आहे ना कमीत कमी आमची सातशे लोकांची हजार लोकांची वस्ती आहे इथं असा का बरा शासनाला आम्ही सर्व देतो नगर परिषद मध्ये टॅक्स भरतो बिल भरतो नगरपालिके घरपटी भराम जोपर्यंत नगरपालिका करणार मतदान करायचं नाही आम्हाला पहिले रोड करून द्या आम्ही मतदान करणार पूर्ण पार्बुदेव नगरचे लोक आम्ही मत कोणालाही करणार मागत आमची रोडची समस्या आहे रोड आणि लाईट आता पहा किती अंधार पडला बिंचू काद्याचा आणि येते इकडे खंब्यावर लाईट ना, ना रात्री बेरात्री शाळेतून येते तर संध्याकाळची पाच वाजता लेकडाला समोर लाईट लाइट नाही तिकडे सगळ्याकडून लाईट लाईट नाही कुठं मग याला खेळा लाईटिंग मध्ये खांब्या पाहिजे की नाही याची जिम्मेदारी कोण घेणार रात्री बिरात्री खेळ देत दवाखाना आहे उद्या एमर्जन्सी आहे रस्ते बरोबर नाही सगळे खड्डे विकून दिघून आज जायचं तरी कुठून आज त्या नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे नाथनगर मध्ये गट्टू बसवलेले आहे दोन दोन गार्डन आहे मी म्हणतो माणसं तिथंच राहतात का हो इथं माणसं नाही का काय जवळपास नगर मध्ये घट्टू आहे रोड चांगले आहे सुविधा आहे इकडं का नाही बरा तिकडं माणसं आमच्या गरीब वस्तीकड कोणीच पाहत नाही कोणीच येत नाही असा का बरा इकडेही माणसं राहतात ना मा भाऊ सर्व टॅक्स घेत आहे सर्व करत आहे टॅक्स तर सर्वच घ्यायला आम्ही तर टॅक्सला दुकान झालो याच्या वर्षाला टॅक्स स्वतः भरावलो पण आमच्या सगळं आहे पण आम्हाला पाणी नाही नगर परिषदचे जेवढेही मेंबर असल जेवढेही भाऊ बहीण असल त्यांना हात जोडून आमच्या पूर्ण विनंती आहे की ज्या कोणाला मत मागायला यात असाल पाहिले हे आमची समस्या मिटवा आम्हाला रोड आवश्यक आहे लाईट आवश्यक आहे नाले आवश्यक आहे आमच्या लेकर बाळा अंधार मध्ये राहतात बिछू काट्याचा आमच्यावर काय परिस्थिती येते पावसाळ्यामध्ये आमचं आम्हाला माहीत आहे लाईन जाते, जाते दोन दोन तास तीन तीन तास या रोडने रोज कोणी ना कोणी पळत राहते एवढी विनंती आहे जे कोणी येईल मत मागायला त्यांना फक्त एकच निवेदन आणि एकच विनंती आहे फारभू देव नगर क्रमांक सात फक्त आम्हाला रोडची समस्या आमची दूर करणे हे